કે વિજેતા ઇલેક્શન येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत कमिटीच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या घडामोडीच्या संदर्भात घेतलेल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती पहिली जाहीर केली निवडणुकीचा फॉर्म्युला एकतीस एकोणीस असा समोर जाहीर केलेला आहे आणि मग त्यानंतर वृत्तवाहिनींवर आणि एकंद्रित बातम्यांमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मोठी बंडखोरी अस्त्र नारायणजी नाट्य अशा बातम्या मला ऐकायला आणि बघायला मिळाल्या मुळात आपल्याला एक विषय मी क्लिअर करतो हे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता त्याच्यासाठी राष्ट्रप्रथम पक्ष आणि मी या विचारावर चालणार आहे त्याचबरोबर सन्मान्य राणेसाहेबांचे शब्द हा अंतिम असल्यामुळे या जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्ष शिवसेना करते हे कोणीही राणे साहेबांच्या शब्दाच्या बाहेर नाही आदरणीय प्रदेश अध्यक्ष साहेब असो आदरणीय मुख्यमंत्री साहेब असो आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ आदर शिंदे साहेब असो आणि सन्मान्य राणे साहेब हे सगळे एक दुसऱ्याच्या संपर्कात आहेत संवादात आहेत ज्या घडामोडी चालले ते एक दुसऱ्याला ते माहितीही देत आहेत आणि म्हणून अशा पद्धतीच्या कुठल्याही बातम्या जा ह्याच्यावर जास्त विश्वास ठेवू नये किंवा मी माझ्या पत्रकार मित्रांना पण सांगित थोडे महायुती झालेले आहे आमच्या जिल्ह्यात आणि म्हणून थोडे कुरबुरी होणार पुढे नाराज होणार लोक ते अपेक्षित असत कारण का तीन पक्ष आहेत आणि पन्नास सीट आणि शंभर आमच्याकडे इच्छुकांचा भाऊ गर्दी खूप आहे प्रत्येक एका एका सीट वर किमान आठ आठ दहा दहा इच्छुक आहेत आमचं काय उभाटा आणि महाविकास आघाडीसारखी परिस्थिती नाही ते शोधून आणायला ला लागत आहेत दुसऱ्या गावातले इम्पोर्ट करायला लागत आहेत अशी आमची परिस्थिती नाहीये आमच्या संघटना भक्कम आहेत कार्यकर्त्यांचा आमच्यावर विश्वास आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका मध्ये उद्या महायुतीचीच सत्ता येणार आहे हे काळ्या दगडावरची भव्य असल्यामुळे अशा पद्धतीचे कुठे ना कुठे तरी कोणाची मनं दुखवणं कोण नाराज अपेक्षित आहे आणि म्हणून कालपासून मी स्वतः आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब असतील जिल्हा प्रमुख दत्ता सावंत साहेब असतील तिथे दीपक केसरकर साहेब असतील तिथे निलेश राणे साहेब असतील आम्ही सगळे कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहोत इच्छुकांच्या संपर्कात आहोत मला विश्वास आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रत्येकाला समाधान करण्याची पूर्ण तयारी आणि क्षमता आणि ताकद ही महायुतीमध्ये आहे आम्ही सत्ताधारी आहोत राज्यात आणि केंद्रात ही महायुतीची सत्ता आहे एनडीएची सत्ता आहे सत्तेतली सगळी पद म्हणजे इथे एल आणि पंचायत समितीची तिकीट सोडल्यानंतर आमच्याकडे समित्या आहेत जिल्हा नियोजन आहे डोंगरे विकास डोंगरीची समिती आहे असख्य समिती आहे जिथे कार्यकर्त्यांना संधी मिळू शकते त्याचबरोबर स्वीकृत पदांची पण संधी वेळी आहे पाच पाच स्वीकृत सदस्य जिल्हा परिषद मध्ये जाऊ शकतात आणि पंचायत समितीमध्ये जाऊ शकतात म्हणजे कोणीही वंचित राहणार नाही कोणीही वंचित राहणार नाही एका मतदारसंघामध्ये अगर दोन कार्यकर्ते असतील निवडलं दुसऱ्याचा दुसऱ्याला ताकद कशी द्यायची नावापुढे पद कसं लावायचं याची पूर्ण तयारी आमच्याकडे आहे पालकमंत्री म्हणून सगळे अधिकार मानत नाही निधी पाहिजे देऊ शकतो म्हणून अशी कुठलीही नाराजी म्हणून तुम्ही पण पत्रकार मित्रांना पण सांगेल थोडं जरा काही कुठल्या बातमी देण्यापेक्षा थोडा आम्हाला आम्ही पण आमच्या पद्धतीने कार्यकर्त्यांशी बोलतोय आमच्या ह्या जिल्ह्यामध्ये कुठलीच चिंतू परंतु नाही कोणामध्येही नाराजगी नाही कोणी थोडं इकडे दुखावलं असेल भावनेच्या भरामध्ये राजीनामा दिला असतील तर जिल्हा अध्यक्ष मी सर्वजण संपर्कात आहोत राणे साहेब माहिती घेत आहेत प्रदेश अध्यक्ष साहेब माहिती घेत आहेत ते सगळे आम्ही एक दुसऱ्याच्या कॉर्डिनेशन मध्ये असल्यामुळे नाराजगीचा विषय राहत नाही आणि म्हणून येणाऱ्या निवडणुका ही महायुती म्हणून आम्ही एकतर्फी जिंकू अशी परिस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि हा विश्वास निघा काल पुरुष मंडळा अध्यक्ष अनुदुर्प भाई यांनी राजीनामा राजीनामा देताना माझा कोणताही राजनाम काम करू शकत असं त्याच्या तुमच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा एवढे तीन पक्ष आता पन्नास सीट आहेत आता उदाहरण जेव्हा आम्ही नगरपालिका स्वबळावर लढलो तेव्हा नाराजी आली का ती परिस्थिती वेगळी असते महायुती जेव्हा होते तेव्हा नारायण होते तर एका सीट वर आता कुडाळ मालवणच्या सीट वर आपण स्थानिक आमदार निलेश राणे जी आहेत तिथे आम्हाला प्रदेशवरून क्रमांक सांगितले थोडं दुप्त माप द्या दीपक केसरकरजींना आम्हाला सांगणं सांभाळण्याचा विषय इथे माझ्या सी इकडे फक्त दोनच सीट शिवसेना लढवत आहे म्हणून अशा सगळ्या गोष्टी होत असताना थोडं इथे त्याला आपण किंवा वीस म्हणतो ते होणार भाई सावंत एक निष्ठावान कार्यकर्ता आहे कडवट कार्यकर्ता आहे म्हणून त्याच्याशी संपर्क साधून त्याला प्रवाहामध्ये आणून त्यालाही सन्मानपूर्वक त्याला मागे दाखल देण्याची जबाबदारी आमची आहे साहेब काही ठिकाणी ज्या जिल्हा परिषद गट आहेत त्या जिल्हा परिषद गटाच्या व्यतिरिक्त बाहेरून उमेदवार देण्यासाठी विरोध केला गेलाय अशी पण माहिती एक समोर येते की जेणेकरून स्थानिक तिथल्या मतदारसंघातल्या उमेदवारांना प्राधान्य द्या अशी मागणी तुमच्यापर्यंत झाली आहे किंवा त्या संदर्भात कार्यकर्त्यांमध्ये मागणी होते तर त्या संदर्भात काय भूमिका बाजू काही मतदारसंघ आहेत जिथून दुसऱ्या मतदारसंघातून आलेल्या उमेदवारांचं स्वागतही होत आहे आणि दुसरा आहे काही स्थानिक द्या अशी ही मागणी मतदार मतदारसंघ आणि प्रत्येक गावाची आणि मतदारसंघाची परिस्थिती वेगळी आहे प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या भागातला उमेदवार असला पाहिजे तशी मागणी ते पक्षकडे करतायत पण ही निवडणूक ही सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतोय गेली पंचवीस वर्ष जिल्हा परिषद ही राणे साहेबांच्या नेतृत्वात काम करते आणि म्हणून मला विश्वास आहे राणे साहेब जेव्हा निर्णय घेतील प्रत्येकाला तो मान्य असेल काही ठिकाणी जास्त उमेदवार इच्छुक आहेत नाराजी येऊ शकते त्याबद्दल काय म्हणजे आमच्यासाठी अतिशय सकारात्मक आमच्याकडे भाऊ गर्दी आमचा पक्ष वाढतोय महायुती ताकदी जी इथे लोकांना वाटते इथे तिकीट घेतल्यानंतर आमचे विजय निश्चित आहे आणि म्हणून एवढं सगळे म्हणजे एवढे लोक मागणी करत आहेत प्रत्येकाची आज मी जिल्ह्यामध्ये काय प्रत्येकाला भेटतोय प्रत्येकाचं ऐकून घेतोय कोणालाही नाराज करत नाही कोणालाही असं वाटत नाही की आमचं पक्षाने ऐकलं नाही जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पक्षाचा एक नेता म्हणून मी ते बसून आहे महायुतीचा नेता म्हणून प्रत्येक काल रात्री काल प्रत्येक दिवस लोक येत आहेत व्यक्त होत आहेत भावना व्यक्त करतायत म्हणून मला विश्वास आहे की नाराज जी आहे ती तुम्हाला हळूहळू दूर होता सर राष्ट्रवादी संदर्भात काय निर्णय होतोय तुमच्या चर्चा सुरू आहे कसं ऍडजस्ट करायचं कुठे ऍडजस्ट करायचं की आम्ही आता परत एका सल्ल्याकडे अंतिम आम्ही सगळेजण पदाधिकारी बसणार आहोत मग राणे साहेबांची बोलून सगळ्या गोष्टी विचार म्हणजे येणार नाही तिकीट किंवा मिळणार नाही तेव्हा मी जरी बंडखोरी जर केली तर त्या संदर्भात काय म्हणून तुम्हाला सांगतो ना आज शेवटी सत्तेला चार वर्ष अजून आहे एकोणतीस सात तारखेनंतर मी पालकमंत्री असणार मग प्रत्येकाला ताकद दिली नाही कोणीही मनामध्ये बिलकुल बरोबरी करू आम्ही विरोधी पक्षामध्ये असतो तर देण्याची लिमिटेशन घालतात आता आमच्याकडे समित्या आहेत कोणा जिल्हा नियोजनला पाठवू कोणाला देऊ विकास मध्ये दे पाठवू कोणाला अन्य कुठले तरी आरोग्याच्या समिती देऊ त्याचबरोबर कोणाला स्वीकृत करू शकतो कोणाला आम्ही दुसऱ्या पद्धतीने एम एम बी च्या कमिटीमध्ये घेऊ शकतो महाराष्ट्र आहेत हिच्या दिवशी जिल्हा परिषद पंचायत समिती सीमित नाही म्हणून जे महामंडळ आहेत जे समित्या आहेत जे स्वीकृत आहेत हा जी निधी पाहिजेत सगळं भेटतील म्हणून जे नाराज होतील त्यांना जे आम्ही तिकीट देऊ शकणार नाही त्यांना खाली हात ठेवणार नाही एवढं आपल्या माध्यमातून ते आम्हाला निश्चितपणे ऐकत असतील त्यांना का कणकवली मतदारसंघामध्ये शिवसेनेला दोन जागा दिल्या जातात आहेत जिल्हा परिषदच्या तर त्या कुठल्या मतदारसंघात नेमक्या दिल्या जातात होत आहे हळूहळू देवगड मध्ये द्यायची का या कणकवली मध्ये द्यायची का वयभोवडी मध्ये काय पर्याय करण्यासाठी आज आम्हाला संध्याकाळपर्यंत जरा आपण वेळ द्यावा साहेब जागा वाटपाचा पंधरा ठरला जाहीर होणार की डायरेक्ट मग फॉर्म सकाळी उद्या पासून दिवस ऑफलाईन आहे ऑफलाईन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही प्रवेश होणार असल्याची चर्चा कुठले नेते अन्य पक्षातील आपल्याकडे आहेत राग फार मोठी आहे पण शेवटी त्या त्या मतदारसंघामध्ये आम्हाला ती राजकीय परिस्थिती पण पाहायला लागेल कधी कधी पक्षप्रवेश हे फायद्याचे असतात कधीकधी पक्षप्रवेश अडचणीचे असतात म्हणजे फायदे जे आहेत ते करून घ्यायचे असतात अडचणीचे पक्षप्रवेश करून अगर आमचे पक्ष संघटना तिथे डिस्टर्ब होत असेल तर ते थोडा आम्हाला थांबायला लागेल पण ते सगळे निर्णय आम्ही येणाऱ्या काळात येतात साहेब मुंबईच्या महापौर पदावरून उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांची चर्चाचिन्हांवर आमच्या फडणवीस साहेबांच्या संदर्भात अशा पद्धतीचे कुठलेही बातम्या नको ते ला गेलेले आहेत महाराष्ट्राला गुंतवणूक आणण्यासाठी गेलेले आहेत महाराष्ट्रासाठी रोजगार आणण्यासाठी गेलेले आहेत आणि म्हणून भ्रष्टचिन्हाच्या बातम्यांवर प्रतिक्रिया देऊ नये आता आमच्या वरिष्ठांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी शिकवले आमच्यासाठी सगळे पर्याय खुले आहेत असं म्हणत संजय राऊत म्हणतात उपटाचे नाव पर्याय आहे पर्याय उरले नाहीये उभारकाचे नव्हे काँग्रेसचे नव्हे तर भाजप शिंदे शिवसेनेचा नगरसेवक फुटतो असं वाटतं कसं आहे ना राजाराम राऊतकडे आणि त्याच्या नेते मंडळीकडे त्याच्या मालकाकडे आता काय पर्याय राहिला आहे नाक घासून येण्यापेक्षा त्यांना नाकर घासायला लागणार ला ना। पाठीतला कणा राहिला आहे का उद्धव ठाकरेचा म्हणून ज्या स्वाभिमानाने तुम्ही लढलात आज तुमची भाषा बघितल्यानंतर तुमच्या पाठीतला कणा हा पूर्ण शंभर टक्के मोडलेला आहे काय आम्हाला दिसतोय आणि आमची महायुती भक्कम आहे महायुतीप्रमाणे आम्ही राज्यामध्ये काम करतोय आणि म्हणून थोडी चर्चा चालू आहे निश्चित चर्चा चालू आहे पुणे महापौर कुकी स्टँडिंग या सगळ्या वरिष्ठ पातळीवर सगळी चर्चा सुरू आहे त्याच्यामध्ये मुगाचं नाक फुपासण्याचं काम तसंही संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकीची सवयच आहे दुसऱ्याच्या वारशामध्ये जाऊन मिठाई खाण्याची नवीन काय नाही भाजपचा म्हणून नाहीपौर प्रयत्न सुरू आहेत केला असं तर मला तर दिसत नाही शिंदे साहेबांनी स्वतः बोललेलं असं मला दिसत नाही असं मला बिलकुल दिसत नाही हे राजाराम राऊतनी आणि त्याच्या मालकांमध्ये स्वतःचे नगरसेवक सांभाळावे स्वतःच्या गुडाखाली लागलेली आग सांभाळावी आणि मग आमच्या घरामध्ये बघावं ना शिंदे साहेबांना काय हवं असेल तर फडणवीस साहेबांशी बोलतील आणि फडणवीस साहेबांना काय करेल साहेबांशी बोलतील त्याच्यामध्ये हे कशाला पाहिजे मध्ये तुमचे जे आले ते मला सांभाळा ते तुमच्या संपर्कात राहतील का त्याला उद्धव ठाकरेंबरोबर स्वतःच भविष्य दिसत आहे का हे येणारा काळात दिसेल कोणालाही मुंबईत महापौर बसवणं तसं शक्य नाही कुणाला हे मुंबईत महापौर बसून तसं समज शक्य नाही असं संजय राऊत म्हणत त्यांनी पुढे असं म्हटलंय की मुंबईत बसवायचं हे दिल्लीत वाचना करू नको महायुती आमची भक्तम आहे मुंबईचा महापौर आज हिंदूत बसणार मराठीत बसणार आणि तू महायुतीचा बसणार हे शिक्का आहे म्हणून तुम्ही कितीही तुम्ही कितीही तुम्ही तोंडातून वाघ काढलं काढले आणि तरी तुम्हाला काय मिठाई खायला मिळणार नाही वाटायला काय मिळणार नाही ठाकरे सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांचे राजीनामे काही दिवसांमध्ये येण्याची शक्यता त्या संदर्भात चर्चा चालू आहे तर अशी पण त्या संदर्भात एक चर्चा समोर होती की राणेंकडून सूचना आल्यानंतर हे राजीनामे दिले जाण्याची शक्यता चर्चा राजकारणात चालू आहे रिमोट कंट्रोल हे आहे आम्ही ठरवायचं की टाटा स्काय वर कुठला चॅनलवर आणि कोणाचा लाईफ जिंडाला करायचं म्हणून ज्या राणे संपले असे बोलणारे उभाटा असे बोलणारे ठाकरे सेना आज आमच्या शब्दांवर राजीनामा त्यांच्या स्वतःचा पक्षाचे घेत असतील तर नेमकं संपलो कोण आणि कोणाला राणेंच्या ताकदीशिवाय आज साधा नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष पण बसवायला जमत नाही आणि म्हणून राणेंना संपवणारे आज स्वतः मातीमुळे झालेले आहे एवढीच हे सिद्ध होत आहे राणेंचा आणि राणेंचा होतो ठीक आहे ओके